अनेक दिवसापासून तुरुंगात असलेल्या आसाराम बापूला न्यायालयाकडून मंगळवारी जामीन मिळाला आहे. 2013 मधील एका बलात्कार प्रकरणात गांधीनगर येथील स्थानिक न्यायालयाने आसाराम बापूला जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती. अगदी तेव्हापासून आसाराम बापू तुरुंगात आहे. मात्र आता वैद्यकीय कारणास्तव आसाराम बापूला 31 मार्च पर्यंत न्यायालयाने अंतरिम जामीन दिला आहे. मात्र आसाराम बापूला जामीन देताना सर्वोच्च न्यायालयाने कोणत्या अटी आणि शर्ती लावल्या आहेत, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय आवाज लोकशाहीचा. आसाराम बापूला जामीन देताना सर्वोच्च न्यायालयाने काही अटी आणि शर्ती देखील लावल्या आहेत. यामधील सर्वात मोठी अट म्हणजे या कालावधीत आसाराम बापू शिष्य, अनुयायी यांना भेटू शकणार नाहीत. मात्र न्यायालयाने आसाराम बापूला मेडिकल ग्राउंडवर जामीन मंजूर केला आहे. याशिवाय बलात्कार प्रकरणातील पुरावे मिटविण्याचा अथवा त्यांच्याशी छेडछाड न करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने जामीन देताना आसाराम बापू यांना दिले आहेत. तसेच या कालावधीत ते शिष्य, अनुयायी यांना देखील भेटू शकणार नाहीत. आसाराम बापूला सशर्त जामीन मंजूर. सध्या आसाराम बापूवर तुरुंगातील आरोग्य केंद्रात उपचार सुरू आहेत. तसेच त्यांना यापूर्वी देखील हृदयविकाराचा झटका आला होता. मात्र त्यामुळे आता न्यायालयाने मेडिकल ग्राउंडवर आसाराम बापूला जामीन मंजूर केला आहे. याशिवाय आसाराम बापूकडून जामीन मिळावा यासाठी अनेकदा जामीन अर्ज देखील दाखल करण्यात आला आहे. मात्र यावेळी त्यांनी अर्ज दाखल केला असता केवळ वैद्यकीय कारणाबाबतच विचार करण्यात येईल असे न्यायालयाने स्पष्ट केले होते. मात्र या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याच कारणाचा विचार केला जाणार नाही असं मत सर्वोच्च न्यायालयाने देखील नोंदविलं होतं. मात्र कोर्टाने आसाराम बापूला सशर्त जामीन मंजूर केला आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या आवाज लोकशाहीचा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.